झालेल्या श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कळशरोहण कार्यक्रम तसेच श्रीमद भागवत कथा सप्ताहानिमित्त धार्मिक कार्यक्रमात खामगाव तालुक्यातील जनुना लहानशा गावातील भाविक भक्त गेले भक्तीच्या रंगात रंगून. प्रख्यात कीर्तनकारांच्या कीर्तनाने संपूर्ण वातावरण झाले भक्तिमय, तर गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात निघाली भव्य भजनी दिंडी. याबाबत आमच्या रेड न्यूज विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी रेड न्यूज टीम सदस्यासह किरणताई लंगोटे, रंजनाताई चव्हाण यांच्यासोबत ज्योतिताई बावस्कर यांच्यासह प्रत्यक्ष जनुना गावात भागवत कथा स्थळावर जाऊन भेट दिली. तेथून पाठवलेल्या बातमीपत्रानुसार रजतनगरी म्हणून संपूर्ण देशभरात ओळखल्या जाणाऱ्या खामगाव शहरापासून जवळच असलेल्या व खामगाव तालुक्यातील जनुना या लहानशा गावात कोट्यवधी भाविकांच्या आराध्य दैवत असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरात श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कळशारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्रातील प्रख्यात कीर्तनकारांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच महाराष्ट्रातील प्रमुख कथाकार, प्रवचनकार भागवताचार्य रामानंदाचार्य वाणीभूषण हबप संत दासगिरीजी महाराज यांच्या मधुर वाणीत 7 दिवसीय श्रीमद भागवत कथा सप्ताह सोहळ्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. कथास्थळावर भव्य असे मंडप बांधण्यात आले होते. कथा श्रवणाकरिता पंचक्रोशीतील हजारोच्या संख्येने महिला भगिनींनी 7ही दिवस उपस्थित राहून या धार्मिक सोहळ्याचा पुरेपूर लाभ घेतला. त्यामुळे संपूर्ण कथा मंडप भजन कीर्तनाने, भजनाने भक्तिभावपूर्ण वातावरणात रंगून गेलेला दिसत होता. कार्यक्रमामध्ये प्रख्यात कीर्तनकारांचे सुद्धा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या भागवत कथा सप्ताहात अनेक प्रसंगानुसार जिवंत सजीव झाकी सुद्धा प्रस्तुत करण्यात आल्या. हा धार्मिक सोहळा यशस्वी करण्यासाठी संपूर्ण जनुना गावातील गावकरी यांच्यासोबतच पंचक्रोशीतील भाविक भक्त यांनी तन मन धनाने सहकार्य केले. रेड न्यूजसाठी विशेष महिला प्रतिनिधी व रेड न्यूज टीमच्या प्रमुख रत्नाताई डिक्कर यांच्यासोबतच किरणताई लंगोटे व रंजनाताई चव्हाण, खामगाव, जिल्हा बुलढाणा.